शिवसेना कुणाची या मुद्द्यावर बुधवारी विधिमंडळात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचा निर्णय दिला. या निर्णयाच्या विरोधात ठाण्यात उद्धव ठाकरे गटाकडून चिंतामणी चौक जांभळी नाका इथे ठाणे शिवसेना जिल्हा शाखेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी हे आंदोलन होऊ दिलं नाही. अखेर ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत हे आंदोलन मागे घेतलं. विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निकालाचा निषेध करण्यासाठी बुधवारी ठाण्यात ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र त्याच वेळेला पोलिसांनी त्या ठिकाणी या निषेध आंदोलनाला मज्जाव केला. तसंच हे आंदोलन करू नका असं सांगत अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल असं देखील भूमिका घेतली. शेवटी ठाकरे गटानं सामंजस्याची भूमिका घेत केवळ निषेध व्यक्त करून इथून जाण्याचा मार्ग पत्करला. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल हास्यास्पद आहे. याच निकालाची अपेक्षा त्यांच्याकडून होती. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालात आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालात विरोधाभास आढळून आलाय. त्यामुळे हे निषेध आंदोलन केल्याची माहिती केदार दिघे यांनी दिली.